नमस्कार शेतकरी मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, परिस्थिती हालाखीची असेल तर माणूस वाईट मार्गाला कधीच जात नाही. कारण आपण बघू शकतो की ज्यानं परिस्थितीशी दोन हात केलेले असतात किंवा ज्याची परिस्थिती खरंच खराब असते आणि ज्याच्या घरी रोज काहीतरी काम केल्याशिवाय जेवायला भेटत नाही किंवा रोज काम केल्याशिवाय घरी अन्न शिजत नाही, त्यांच्या लहान मुलाबाळांचं पोट भरत नाही, अशी व्यक्ती हालाकीच्या परिस्थितीमध्ये आपल्या स्वतःला एवढं सांगत असते की स्वतः आपल्याला सर्व गोष्टी करायच्या आहेत. जो परिस्थितीशी नडलेला असतो तो कधीच वाईट मार्गाला जात नाही. कारण आपण बघू शकतो की त्याला परिस्थितीची जाणीव असते की आपण जर वाईट मार्गाला गेलो तर आपल्या घरच्यांचं काय होणार. त्यासाठी जे अल्पभूधारक शेतकरी किंवा कमी प्रमाणात शेती आहे अशा शेतकऱ्यांनी पण हालाकीच्या परिस्थितीमध्ये आपला धीर सोडू नये. कारण आपण बघू शकतो की जे अल्पभूधारक शेतकरी किंवा कमी शेतकरी आहेत, ज्यांना कोरडवाहू शेती आहे, पाणी वगैरे पाण्याचे सोर्सेस कमी आहेत, हे शेतकरी हालाकीच्या परिस्थितीमध्ये स्वतःला एक वेगळ्या प्रकारे मोटिवेट करतात की आपल्याला ही परिस्थिती बदलायची आहे. हीच मानसिकता आपल्यामध्ये असली पाहिजे. तसंच आपण जर आपल्याकडं अल्पभूधारक शेतकरी आहोत तर आपल्याला आपली परिस्थिती बदलायची असेल तर आपण शेतीला म्हणून जोडधंदा केला पाहिजे. तर सुरुवातीला शेतीला जोडधंदा करण्यापेक्षा आपण एक आपलं मोटिवेशन असं असलं पाहिजे की शेतीला जोडधंदा न करता दूध व्यवसायाला जोडधंदा म्हणून आपण शेती केली पाहिजे, तर आपला व्यवसाय पुढं चालू शकतो. कारण जर आपण दूध व्यवसायाला जर दुसरं प्राधान्य दिलं तर आपण याच्याकडे दुर्लक्ष करू आणि यातून आपली प्रगती होणार नाही. कारण आपण बघू शकतो की दूध व्यवसायाला आपण सगळं जर आपलं शंभर टक्के जर दिलं आपल्या दूध व्यवसायाला तर दूध व्यवसाय आपल्याला कधीच मागे येऊ देत नाही. आपण बघू शकतो की दूध व्यवसायामध्ये सर्व गोष्टी जर आपण वेळोवेळी केल्या की गोठ्याचं नियोजन असो, जनावरांचं नियोजन असो, आपल्या जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न असो, त्यांच्या पशुखाद्याचा प्रश्न असो किंवा कालवड संगोपन असो, पारडी संगोपन असो, या पूर्ण गोष्टीचं जर आपण आपल्या गोठ्यावरती मॅनेजमेंट केलं आणि हळूहळू गोष्टी जर आपण चेंज करत गेलो, बदलत गेलो तर नक्की जी आपली परिस्थिती खराब आहे ती शंभर टक्के बदलू शकते. आता काही शेतकरी म्हणू शकतील की या गोष्टी फक्त सांगायला सोप्या वाटतात, परंतु कुठेतरी रडत बसण्यापेक्षा झगडलेलं कधीही कामाचं. आपण बघू शकतो की बहुतेक शेतकरी असे आहेत की काही करण्यापेक्षा फक्त दुसऱ्याला नावं ठेवत असतात की तुझी परिस्थिती अशी आहे आणि तू हे वेगळं का करतोय, तुझ्याच्याने होणार नाही. या गोष्टी मॅटर नाही करत. आपल्याला जर करायचंच असेल, इच्छाच असेल तर काही पण होऊ शकतं. या जगामध्ये अशक्य असं काहीच नाही. ज्याची परिस्थिती हालाकीची आहे त्यांनी फक्त स्वतःला मोटिवेट केलं पाहिजे आणि स्वतःला एवढं सांगितलं पाहिजे की आज जी परिस्थिती आहे ती उद्या राहणार नाही आणि उद्याची परिस्थिती आहे ते परवा शंभर टक्के बदलणार आहे. त्यासाठी आपण ज्या परिस्थितीमध्ये आहोत त्याचा स्वीकार करायला पाहिजे आणि त्यापासून वेळोवेळी आपल्यात बदल केले पाहिजे, आपल्या व्यवसायात बदल केले पाहिजे आणि आपल्या व्यवसायाला एक वेगळ्या लेवलवरती घेऊन गेलं पाहिजे. सुरुवातीला आपण म्हणू शकतो की आपल्याकडे भांडवलाची कमतरता असू शकते, परिस्थिती खराब असू शकते, गोठ्याचे प्रश्न येऊ शकतात, चाऱ्याचे प्रश्न येऊ शकतात, परंतु सुरुवातीला कोणतीही गोष्ट अशक्यच वाटायला लागते आणि जेव्हा जेव्हा याच्यामध्ये आपण पाय रोवायला सुरुवात करतो आणि याच्यातून चार पैसे आपल्याला उरायला लागतात तेव्हा कुठेतरी आपल्याला खरंच असं वाटायला लागते की खरंच आपण सुरुवात करून काही चूक केलेली नाही आहे. यामधून आपण असं मोटिवेशन घेऊ शकतो की सुरुवात जरी छोटी केली तरी आपण यातून एक वेगळं विश्व आपण निर्माण करू शकतो, हे आपण स्वतःला सांगितलं पाहिजे. कारण आपण परिस्थितीला झगडत आलेलो आहे, कारण परिस्थितीशी दोन हात करत आलेलो आपण सर्वसामान्य शेतकरी आहोत. तर आपण परिस्थितीला दोष न देता, हालाकीच्या परिस्थितीमध्ये न डगमगता आपण गोठा व्यवस्थापन वाढवला पाहिजे. आता माझंच उदाहरण सांगतोय की मी जेव्हा सुरुवात केली होती, म्हणजे वडिलांनी सुरुवातीला सुरुवात केल्याच्या नंतर एक पंधरा ते वीस वर्ष गोठ्यावरती काहीच म्हणजे नवीन गोष्टी, वडील एकटे असल्यामुळे त्यांनी काहीच गोष्टीत बदल केले नाही. आणि जेव्हापासून मी गोठ्याला लक्ष द्यायला सुरुवात केली तेव्हापासून दोन ते तीन जनावरांचा गोठा जवळपास सोळा ते सतरा जनावरांवरती गेलेला आहे. तर काही शेतकरी असं म्हणत आहेत की तुमच्या जनावरांच्या तब्येती वगैरे खराब आहेत, तर आपल्याकडे शेती कमी असल्यामुळं थोडं जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न येतो आहे, थोडा येतो, या पण गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. परंतु कुठंतरी सुरुवातीला गोष्टी अवघडच वाटायला लागतात, परंतु कालांतराने गोष्टी थोड्या सोप्या होत जातात. आता ही बघू शकता की ही पारडी म्हणजे आईवरती गेलेली आहे, हिचं जे शरीर दिसतंय हिला किती पण चारा वैरण टाकली तरी आपण ही अशीच राहते, त्यामुळे ही ब्रीडिंगला चांगली आहे, त्याच्यामुळं आपण ही गोट्यावरती ठेवलेली आहे. बाकी हिचा काही प्रश्न नाही आहे की आपण म्हणू शकतो की आता ही जरा तब्येतीला वगैरे खराब आहे, तर आपण ही आता हिला प्रोसेस चालू आहे आपलीला तयारी करण्याची. तर परिस्थिती कशी जरी असली तरी लोक आपल्याला बोलत जरी असले तरी आपण त्याचा स्वीकार केला पाहिजे आणि त्याच्यापासून आपण स्वतःला घडवत गेलं पाहिजे आणि आपला गोठा हा यशस्वी केला पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि व्हिडिओ होईल तेवढा शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण आपल्याला तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर आपल्याला असंच मोटिवेशन भेटतं की खरंच आपले सबस्क्रायबर्स आहेत की जे आपल्या व्हिडिओची आतुरतेने वाट बघत आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी वेगळं करणं हे आपलं एक ध्येय असू शकतं. त्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा. धन्यवाद.